क्या बात है. ओ wait wait wait, stop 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 stop.
रंगीबेरंगी पोपट, मगर मगर.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morning, नमस्कार. आता आमचा Bangkok मधला पाचवा दिवस आहे आणि आज आम्ही जाणार आहोत सफारी वर्ल्डला वाघ वगैरे बघण्यासाठी. आणि जस्ट उठलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि आलो ब्रेकफास्ट करायला. ब्रेकफास्टमध्ये आपला रोजचाच पाला पाचोळा, कलिंगड, काकडी, कोबी असाच ब्रेकफास्ट आपल्याला. यांचा सूट नाही होत, काही खातात हे लोक. तर भेटू आपण आता सफारी वर्ल्डमध्ये. ब्रो, कसं वाटतं आपल्याला इथे येऊन आता?
रोज पाला पाचोला खाऊन वैताग आला. आज अंडा भेटले, लय भारी वाटले.
आता आपण निघालो सफारी वर्ल्ड साठी. सगळी मुलं पण रेडी आहेत, गाडीमध्ये बसतात. चला आपण भेटू. कॉल कॉल काय मॅम?
हाय.
आम्ही पोचलोय Safari world मध्ये. इथे आपल्याला पूर्ण ॲनिमल बघायला भेटतील. मॅडम, कोणते कोणते ॲनिमल आहेत?
जिराफ आहे, टायगर्स आहेत, बिअर आहे, डिफरंट काइंड्स ऑफ अजून स्पीशीज बघायला भेटतील, डिअर वगैरे आहेत आणि एलिफंट पार्क आहे आतमध्ये, पॅरेट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, बर्ड्स आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे मायग्रेट होऊन इथे येतात. So all these animals will be seen in Safari World.
बघू आता खूप मजा येणार आहे. बघू काय काय बघायला भेटतं. पण एक थोडीशी आमचा हे झालंय की ह्याच गाडीमधून बघायचं आहे. असे ओपन जीप पाहिजे होती.
आणि गाडी खूप स्लो जाणार आहे, सो तुम्ही तुमच्या लेफ्ट हँड साईडला आणि राईट हँड साईडला दोन्ही साईडला अॅनिमल्स आणि बर्ड्स बघू शकता.
किती
Left.
Zebra बघा, झेब्रा बघायला भेटलाय आपल्याला.
Zebra, zebra on your left.
हे भरपूर आहेत झेब्रा पण. झेब्रा बघा कसे आहेत. पण छोटे छोटे आहेत का मॅडम हे?
हो.
झेब्रा का बच्चा.
हे जे पाण्यामधले पक्षी तुम्ही बघताय ज्यांना ब्लॅक कलरचे पंख आहेत, they are known as marabou storks. आता जे तुम्हाला बघायला भेटते they are giraffes. इथे जिराफ फीडिंग पण तुम्ही करू शकता तिकडे जाऊन.
काय खातात ते मॅडम?
जिराफ्स हे त्यांचे वेगळं फूड आहे किंवा ग्रास, पण त्यांचं पर्टिक्युलरली फूड असतं ते त्यांना मिळतं.
नाही, जसे इमो आहेत.
काय?
इमो इमो सगळ्यात आळशी प्राणी म्हणजे बियर.
तो काय झोपले?
अस्वल.
Himalayan bear.
अस्वल.
विकास जा उठवतो तिला.
आळशी उठ, आळशी उठ रे आळशी.
तीन आहेत तिकडे, ते बघा मागच्या साईडला पण एक आहे, पण ते असेच झोपलेले असतात.
काय sir.
Madam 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 ma'am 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 ma'am.
ए उठ उठ.
जागेत.
लगेच काय? ए थांब रे थांब.
काय?
Wait wait sir wait.
Wait wait bro wait. बाबा कावला बिला.
हाय अस्वल.
ऐ
कावळ्याने उठवलं बघा, तुमचं काम केलं.
Very good.
शेवटी मदतीला इंडियनच जाऊन आला.
बाबा
आजच जातील तो आमचा.
प्रसन्न या.
ऑस्ट्रिच का बच्चा.
पाणी बी नाही का प्यायला?
On your left you can see the rhinoceros.
मराठीत काय बोलतात मॅडम याला?
गेंडा.
गेंडा स्वामी, गेंडा स्वामी.
Rhinoceros.
बाला मोठा आहे बघ.
हा पारवी आहे.
योच सांबर तो सूरज चव्हाणला समजला नव्हता, त्याला हरिण बोलताना बोलतो सूरज चव्हाण सांगत.
सांबर का बच्चा.
भरपूर आहेत.
यो सांबर का बच्चा.
बापे आहे तो.
हो.
बापे
आपल्याला
नर नर.
ये बघ सांबर का बच्चा.
झेब्रा झेब्राज. आता हा आहे शामरुख.
काय ते तुला आतमध्ये.
Slow slow slow.
Slow bro slow, you are very fast.
Ostrich.
गेला की तो?
इथं मागे ना लाव का मागे तू. लय स्पीड आहे. Slow slow slow.
आणि Madam सांगा त्याला.
Sir, can you please go little bit slow? Slow, slow.
अगे ते का रे sir
Stop, stop. विकास, त्यांना सांगा stop.
Sir stop stop.
Sir please stop. ठीक आहे.
ओके ओके. त्या ड्रायव्हरचा किती रुपये?
मॅडम, हे काय आहेत?
हे काय आपली Indian.
They are bulls, bulls, wild bulls.
Bulls. पाखराच्या.
हे काय आपले काय कुठे काय गो माता आपली.
कसलं ते स्पेशल आहे एकदम,
अरे वा, ते स्पेशल एकदम.
हाय lion.
Stop, stop, stop. करतो परत त्याचा कर.
Stop, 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 stop.
त्या त्या ड्रायव्हरचा कला तू विचार करतो. हे यो मागची गेला.
हॅलो. ओहो, किती आहेत बघ ना, किती आहेत.
Lions. Wait, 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 stop, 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 stop. Wait, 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 wait. आता तुम्हाला जे दिसत आहेत ते आहे टायगर्स, बेंगाल टायगर्स.
काय जवळ मग अजून किती? यो यो बघ पर्सन, यो बघ. ते गोवाला की आपले त्यांचे राणी. थांब ना यार, थांब ना, लय चित्र रे यो. काय सांगेन तुम्ही.
दोन आहेत तिथं.
सिनेमॅटिक मध्ये कर ना. द्यायला पाहिजे की सिनेमॅटिक द्या. Display stop. बाहेर तुम्ही या या पुश पुश. गाडी लावा नको.
हो, याच्या खाली आहेत, या लाकडांच्या खाली, या लाकडांच्या खाली आहेत.
बघ कसं बोलता क्या. व्हिडिओ करा बघ जाऊ क्या.
नाही नाही, तिथंच बस.
नाही नाही.
तुम्हाला मी या झालं वाटलं.
बारी आली आहे अक्षय सरांची. क्या बात आहे. ओ,
फुला फुलांचा हत्ती.
एक काढा, चला इथे Safari world इथे सगळ्यांनी चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मरीन पार्क.
आता आपला Safari world बघून झालेला आहे. आता मरीन पार्क मध्ये जायचं आहे. आता त्याच्यामध्ये प्राण्यांचे शो दाखवण्यात येतील. भरपूर प्राणी आहेत, दाखवतो तुम्हाला पण.
Welcome to Marine Park everyone.
रंगबेरंगी पोपट.
आव्यांसारखी पैदा झाली बाय. बटले उडे आव्यासारखे.
छोटा घोडा,
छोटा घोडा.
आणि काय झोपले
मगर मगर हे बघ,
ऐसे करके उड़ा आ गई उधर से.
घुबड बघ किती मोठे आहे. फिश बघा किती मोठे आहेत. कटलेत कटलं.
काय काटलं नाही का बे?
पाळीच आला.
ए मुंगूर दे.
आता मग इथं कुठं कटलं येतील?
मुंगरूल सगळे. हे काहीच नाही, तिकडे म्हणू दे.
ते बघले ना यांचं जबरं ना.
आणि आपले तोंड बघ ना. इकडे माशांचे भरपूर प्रकार बघायला भेटतील. डॉल्फिन डॉल्फिन मग काय तो
डॉल्फिन बघ. डॉल्फिन नाही सेलच सेल.
आता उलटी मारतो उडी बघ असला. ह्यो इंग्लिश मासा बघ आपला.
लेवल कर ना. लेवल
बारीक पैदास बघ ते खाते.
हा हो आलं की नाही? एकच नंबर. बॅकर बॅकर. हे थांब ना, थांब ना. ये विजय गुगल दे. हे जा, जा, जा. हे आजचे झाले. थांब थांब थांब.
आता जो शो बघितला आपण त्या तो स्पायवार होता. वार कसा होतो तो एक अं, त्यांचा करून दाखवला त्यांनी. आता सगळे निघाले. आता पुढचा शो कोणता आहे बघू आपण. तर जस्ट आम्ही वार शो बघितला आणि जेवण जेवणासाठी आलोय. जेवणामध्ये बघा आपल्या इकडची भेंडीची भाजी, पनीरची भाजी, वरण भात, रोटी वगैरे सर्व आहे. बघू आता टेस्ट कशी आहे. आता आपलं जेवण झालं आहे. जेवण झाल्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे डॉल्फिन शो. आता चालू होईल, दहा मिनिटं बाकी आहेत. दहा मिनिटानंतर चालू होणार आहे. तर बघूया डॉल्फिन बघायला भेटतील कसे आपल्याला.
चला, आता आम्ही जस्ट पोहोचलो Safari world वरनं हॉटेलमध्ये आणि लगेच निघालो, कारण आम्हाला उद्या निघायचं आहे मुंबईसाठी. आता शॉपिंग करतो, शॉपिंग सेंटर आहे तिथे भरपूर बघतो. आता सर्व निघालोय आम्ही शॉपिंगसाठी. सर्व एक्साइट आहेत, सगळ्यांनी बॅगा सोबतच घेतल्यात. Bangkok सिटी बघा किती सुंदर आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स. आता आम्ही आलोय, प्लॅटिनियम मॉल आहे. बघू आता या मॉलमध्ये काय काय भेटतं बघण्यासारखं आणि घेण्यासारखं. भरपूर काय आहे मला वाटतं. हे कुठे जायचा?
फोर्थ आणि फिफ्थला.
कुठे जायचा?
पाचवी डायरेक्ट.